नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. या माहितीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. मी भारत सेना तुम्हाला या ठिकाणी माहिती सांगत आहे. ठीक आहे, तर मित्रांनो बघा, स्टाफ सिलेक्शन कमीशन अंतर्गत या ठिकाणी 39,481 पदांची भरती सुरू झालेली आहे. ठीक आहे, संबंधित जागा ह्या दहावीवरती आहेत. त्याचबरोबर आता पेपर हा खूप सोपी असणार आहे आणि दहावीवरती जागा निघालेल्या आहे. यामध्ये CRPF, CISF, SRPF, BSF, NSF, narcotism संस्था आहे, म्हणजे गांजा वगैरे पदार्थ पकडणारे पथक आहे. त्याबरोबर बॉर्डर सिक्युरिटी फोर्सेस आहे, केंद्रीय राखीव बल आहे. अशा प्रकारे सर्व दहावीच्या बेसवर या ठिकाणी पदांची भरती सुरू झालेली आहे आणि 5 सप्टेंबरपासून याची सुरुवातसुद्धा झालेली आहे. तर निश्चितच तुम्ही हा फॉर्म भरा. हे वेबसाईट आहे ssc.government.in. तुम्ही या ठिकाणी गुगलवर सर्च करून बघू शकता किंवा तुमच्या जवळच्या ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन तुम्ही हा फॉर्म भरू शकता. आणि या व्हिडिओ संदर्भात सर्व माहिती तुम्हाला या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तुम्ही ते वाचूसुद्धा शकता. त्याचबरोबर या आनंदाच्या बातमीवर एक व्हिडिओला लाईक करा, ठीक आहे, आणि एक कमेंट करून टाका, जेणेकरून मी तुमच्यासाठी अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ बनवत राहील. आणि आपल्या चॅनलबद्दल मी दोन शब्द बोलतो. मित्रांनो, आपल्या चॅनलवर गव्हर्नमेंटच्या सर्व स्कीमबद्दल माहिती सांगितली जाते, जसे की राज्य सरकारच्या योजना, केंद्र सरकारच्या योजना, सर्व प्रकारच्या योजनांची माहिती, जसे की नमो शेतकरी योजनेबद्दल कोणाला माहिती नाही, सौर चक्कीबद्दल कोणाला माहिती नाही, अशा प्रकारच्या योजना आपल्या चॅनलवर येत राहतात. म्हणून सरकारी योजनांसाठी व सरकारी स्कीमसाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, ठीक आहे, आणि एक कमेंट करा. धन्यवाद. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व माहिती मी सांगितलेली माहिती तुम्हाला वाचता येईल, ठीक आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.